एचएम राहकमाता नऊ दोन शेळ्यांच्या पोटातून काढले सोने मिरजेतील पशुवैद्यकीय डॉक्टरांची किमया मिरजेतील जिल्हा पशुवैद्यकीय चिकित्सालयातील डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करून दोन शेळ्यांच्या पोटातून सोन्याचे दागिने काढले आहे ही किमया मिरजेतील सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर विजय ढोके यांनी केली आहे मिरज तालुक्यातील सोनी येथील प्रकाश गाडवे यांनी डॉक्टर विजय ढोके यांना फोनवरून कळविले की त्यांच्या दोन शेळ्यांनी कानातील सोन्याची कर्नवेल शेळ्यांना पिण्यासाठी दिलेल्या पाण्यातून शेळ्यांनी गिळल्याची माहिती दिली त्यावर त्यांनी दोन्ही शेळ्या रुग्णालयात घेऊन येण्यास सांगितले रुग्णालयात आणताच त्या शेळ्यांच्या पोटाची क्ष किरण तपासणी घेण्यात आली दरम्यान त्या धातू असल्याचे निष्पन्न झाले दुसऱ्या दिवशी शस्त्रक्रिया करण्याचे ठरले डॉक्टर विजय ढोके यांनी अतिशय सुंदर शस्त्रक्रिया करून दोन्ही शेळ्यांच्या चा चार ग्राम वजनाच्या दोन्ही कर्णवेली काढून प्रकाश गाडवे यांच्या ताब्यात दिल्या तर यशस्वीपणे शस्त्रक्रिया करून दोन्ही शेळ्या सुद्धा व्यवस्थित आहेत अशा शस्त्रक्रिया अनेकदा केल्याचे सांगत सध्याच्या घडीला सोन्याचा भाव आणि सोनी येथील प्रकाश गाडवे हे कुटुंब गरीब असल्याने त्यांची मदत केल्याचा आनंद झाल्याचे सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन डॉक्टर विजय ढोके यांनी सांगितले डॉक्टर विजय श्रीकृष्ण ढोके मी सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय या पदावर मिरज येथे कार्यरत आहे एक पाच दिवसापूर्वी मला फोन आला सोनिया की साहेब माझ्या सडीनं चुकून माझ्या दोन शेळ्यांनी चुकून सोनं खाल्लं मला थोडा डाऊट आला की कसं काय सोनं खाल्लं तर ते म्हणाले नाही पाण्यात टाक चुकून पाण्यात पडलं होतं आणि त्या पाण्या पाणी पिलं आणि त्या पाण्यातून ते गेल तर मी म्हटलं ठीक आहे घेऊन या तुम्ही आल्यानंतर आपण त्याचं एक्सरे करूया तपासणी करूया आणि पुढे डिसेट करूया आल्यानंतर आम्ही दोन्ही शेळ्यांचे एक्सरे काढले एक्सरे काढल्यानंतर त्या एक्सरेमध्ये काहीतरी फॉरेन बॉडी आहे आता ते सोनं आहे एक्झॅक्टली काय आहे असं जाणवलं मग त्यांना दाखवलं यायचे आणि सांगितलं था ओनरला की आपण सर्जरी करूया आणि त्यानुसार प्लॅन केलं एका दिवशी एक सर्जरी केली दुसऱ्या दिवशी दुसरी सर्जरी केली आणि दोन्ही सर्जरीमध्ये दोन्ही शेळ्यांमध्ये एक ज्याला आपण कानातलं कर्णफुली म्हणतो किंवा वेळ वेळ म्हणतो वळ वळ म्हणतो तसं वळ साधारण दोन ग्रामचं होतं ते निघालं आणि शेळ्या आता चांगल्या परिस्थितीमध्ये आहेत आणि व्यवस्थित आहेत आणि मालकसुद्धा खुश झाला आणि मला सुद्धा खूप समाधान झालं कारण सोन्याचा भाव खूप जास्त आहे आणि त्या गरीब माणसाचे चार ग्राम सोनं मी त्याला परत करू शकलो त्याचा मला खूप आनंद वाटला